ही बातमी तुमच्या प्रवासाचं स्वरूपच बदलून टाकेल. तुम्ही बरोबर ऐकलं. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने एन एच ए आय आपल्या पुणे जिल्ह्यातल्या वाहतूक कोंडीवर एक मोठा उपाय शोधला आहे. त्यांनी नाशिक फाटा ते खेड जवळपास तीस किलोमीटरचा भाग या महत्त्वाच्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक साठ वरच्या रस्ता विकासासाठी एक खूप मोठी निविदा, टेंडर जाहीर केली आहे. आता या प्रकल्पात काय होणार आहे? तर सध्याचा जो अरुंद रस्ता आहे ना, त्याचं तब्बल चार ते सहा मार्गांमध्ये रूपांतर होणार आहे. आणि फक्त एवढंच नाही, तर दोन्ही बाजूंना वाहनधारकांच्या सोयीसाठी दोन मार्गी सेवा रस्ते, सर्व्हिस रोड्स पण बांधले जाणार आहेत. त्यामुळे स्थानिक वाहतुकीसाठी वेगळा मार्ग उपलब्ध होईल आणि मुख्य रस्त्यावरची गर्दी कमी होईल. पण या सगळ्यामध्ये सर्वात खास आणि सर्वात रोमांचक गोष्ट काय आहे माहितीये? ती म्हणजे याच रस्त्यावर देशात पहिल्यांदाच एकाच खांबावर आधारित सिंगल पिलर आठ मार्गी उड्डाणपूल, फ्लायओव्हर बांधण्याचं नियोजन आहे. विचार करा, एकाच खांबावर आठ मार्गी वाहतूक! हे तंत्रज्ञान खरंच खूप आधुनिक आणि प्रभावी असणार आहे. यामुळे जागेची बचत होईल आणि प्रकल्पाचा खर्चही कमी होईल. सध्या या प्रकल्पासाठी भूसंपादन प्रक्रिया, लँड ॲक्विझिशन सुरू झाली आहे. खेड तालुक्यातल्या chimbali, कुरुळी, आळंदी फाटा, chakan, वाकी, संतोषनगर अशा अनेक परिसरातील शेतकऱ्यांना नोटिसा पाठवण्यात आल्या आहेत. एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की या प्रकल्पाला यापूर्वी काही शेतकऱ्यांनी विरोध दर्शवला होता. पण चांगली गोष्ट ही आहे की नंतर पुणे जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली आणि इतर संबंधित विभागांच्या उपस्थितीत बैठका घेऊन यावर सविस्तर चर्चा झाली आहे. याचा अर्थ आता सगळ्यांच्या सहमतीनेच हे मोठं काम पुढे जात आहे. हा प्रकल्प बांधा, चालवा आणि हस्तांतरित करा, बिल्ड, ऑपरेट, ट्रान्सफर या बॉट मॉडेलवर आधारित आहे. म्हणजेच हा प्रकल्प पूर्ण झाल्यावर काही काळासाठी तो चालवला जाईल आणि नंतर सरकारकडे हस्तांतरित केला जाईल. मित्रांनो, एक गोष्ट नक्की आहे की हा प्रकल्प पूर्ण झाल्यावर पुणे नाशिक महामार्गावरील वाहतूक कोंडी नक्कीच कमी होणार आहे. आपल्याला खूप वेगवान आणि सुरक्षित प्रवासाची सुविधा मिळणार आहे. त्यामुळे तुमचा वेळ आणि इंधन दोन्हीची बचत होईल. तर ही होती आजची एक खूप महत्त्वाची आणि सकारात्मक बातमी. तुम्हाला याबद्दल आणखी काही प्रश्न असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. मी तुम्हाला अपडेट देत राहीन. तोपर्यंत असाच प्रवास करत राहा आणि सुरक्षित राहा.